तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या कापडांच्या तुकड्यांपासून एक सुंदर अशी वस्तू शिकवणार आहे. तर बघू शकता, हे बघा माझ्याकडं भर भरपूर असे खणाचे कपडे म्हणजे तुकडेच पडलेले आहेत. हे बघा भरपूर पडलेले आहेत. त्यामुळं मी म्हटलं काय करावं या कपड्यांचं, कुठेतरी यूज आला पाहिजे, म्हणून मग मी आजचा हा व्हिडिओ कपड्यांपासून आपण एखादी म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू अशी आपण आजच्या व्हिडिओतनं बनवणार आहोत. आणि ही वस्तू जी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतनं शिकवणार आहे ही तुम्हाला रोजच्या उपयोगात पण येणारी आहे, किंवा तुम्ही पाहुणे वगैरे तुमच्याकडं कोणी आलं तर त्यावेळेला पण ती वस्तू वापरली तर दिसायला खूप सुंदर दिसेल आणि नक्कीच तुम्हाला ती वस्तू कोणीही विचारेल की ही म्हणजे तुम्ही कुठनं घेतली किंवा तुम्ही कशी बनवली, आम्हाला नक्की सांगा, किंवा त्याचे ऑर्डर्स पण तुम्हाला नक्की भेटतील. तर चला आता पहिले आपण यातले कापड कट करूया आणि ती वस्तू बनवायला सुरुवात करूया. तर हा कापड बघा मी कट करून घेतलेला आहे या तुकड्यातनं, या तुकड्यातनं मी काठासोबत कट केला आहे. तर हा जो कापड आहे हा किती याचा आहे मी सांगते तुम्हाला किती इंचाचा, सहा बाय सहाचा हा पूर्ण चौकोन मी कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, सहा बाय सहाचा हा चौकोन कट केला आहे. खाली मी काठं घेतले आहेत, याला काठं का घेतले कारण काठांची डिझाईनमध्ये आपल्याला जी वस्तू मी शिकवणार आहे ती मी काठांच्या याच्यामध्ये बनवणार आहे, त्यामुळं मी काठं घेतले आहेत. तर याच्यासोबतच मी सेम कलरचं हे अस्तर कट करून घेतलं आहे याच मापाचं. ठीक आहे, तर आता आणि याच्यामध्ये आतमध्ये आपल्याला हा फोम घालायचा आहे. तर हा फोम मी याच मापाचा कट करून घेतलाय कारण मी फोममध्ये बनवणार आहे. जर तुमच्याकडे फोम नसेल तर तुम्ही कॅनव्हासमध्ये बनवलं तरीही चालेल. फक्त फोमचं कसं होतं, फोमनी थोडंसं असं जाळसर दिसतं आणि स्पंजी होतं, त्यामुळे मी शक्यतो फोमचा जास्त वापर करते. आता हे मी सरळ ठेवलं आहे, बघा उलटी बाजू खाली आहे, हे मी सरळ ठेवली आहे. त्यावरती मी हे अस्तर ठेवणार आहे आणि त्यावरती हा फोम ठेवणार आहे. ठीक आहे, हे झाल्यानंतर याला काय करायचं आहे, हे पर्ल्स पिन आहेत, या पर्ल्स पिन लावून घ्यायच्यात याला, जेणेकरून हे कापड हलणार नाही आपल्याला शिव शिवताना. अगदी पाच मिनिटात बनेल अशी वस्तू तुम्हाला आजच्या व्हिडिओतनं शिकवते मी. ठीक आहे, अशा पर्ल्स पिन मी लावून घेतल्या. आता काय करायचंय, इथून इथून पाव ते अर्धा इंचावरती ह्या तीनही बाजू शिवून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, या तीनही बाजू, फक्त ही जी वरची बाजू आहे ही आपल्याला ओपन ठेवायची आहे. कशासाठी, तर ती आपल्याला पलटी करायची आहे. तर मी आता ह्या तीनही बाजू शिलाई करून घेते.
हे बघा, तीनही बाजूला स्टिच करून घेतलाय, इथनं दाखवते. ठीक आहे, ही बाजू आपण ओपन ठेवली आहे वरची. ठीक आहे, आता ह्या ज्या पर्ल्स पिन आहे ह्या काढून घ्यायच्या आहेत. आता याला नॉच देऊन पलटी करायचंय. आता याला नॉच देऊन पलटी केल्यानंतर काय करायचं, तर ही जी ओपन बाजू आहे ही ओपन बाजू आपल्याला अशी बंद करून घ्यायची आहे, बरोबर प्रॉपर प्रॉपर फिनिशिंग देऊन अशी एकावर एक आतमध्ये घेऊन अशी पूर्ण याला बंद करून घ्यायचं आहे. तर आता मी याला शिलाई करून हे उघडी बाजू बंद करून घेते याची. तर जी ओपन बाजू होती ती बंद करून घेतलेली आहे. बघा प्रॉपर फिनिशिंग आली आहे, कुठेच धागा दिसत नाहीये. ठीक आहे, कारण आपण पलटी करून घेतल्यामुळं. आता माझ्याकडे ही लेस आहे, ठीक आहे, तर मी ही लेस लावणार आहे. जर तुम्हाला पायपिंग करायची असेल याला तर तुम्ही पायपिंग पण करू शकता. पण काय होतं ना, माझ्याकडे आता या कलरचा सेम कापड नव्हता, म्हणजे मला याला अपोजिट ग्रीन घ्यायचा होता, तर तो नव्हता माझ्याकडं, म्हणून मी याला लेस लावणार आहे, कारण ही लेस पण खूप सुंदर दिसणार आहे याला. तर मी काय करणार आहे आता, आता ही जवळपास एक इंचाची लेस आहे माझ्याकडं, तर त्यामुळं मी काय केलं, हे सहा इंचाचं घेतलं आहे. जर तुमच्याकडं लेस थोडी अशी असेल, म्हणजे एवढी असेल पाव इंच किंवा अर्धा इंचाची, तर तुम्ही हा जो चौकोन आहे हा पाच इंचाचा घेतला तरीही चालणार आहे. माझ्याकडं लेस ही एक इंचाची होती, कारण एक इंच माझा पूर्ण लेस लावण्यात जाणार आहे, त्यामुळे मी हा चौकोन सहा इंचाचा घेतला होता. ठीक आहे, आता मी काय करणार आहे, ही पूर्ण चौकोन लेस इथपर्यंत अशी पूर्ण चौकोन बाजूला लावून घेणार आहे.
तर आता अशा प्रकारे आपली ही वस्तू तयार झालेली आहे. याच्यासोबतच बघा जे मी कापडं होते माझ्याकडे वेगवेगळ्या कलरचे त्याचे हे बनवून घेतलेले आहेत, बघू शकता सगळे सेम बनवले आहेत. मी सहाचा सेट बनवला आहे हा, असे छान वेगवेगळ्या कलरचे बनवले आहेत. ठीक आहे, आता याचा वापर कुठे होतो तर मी तुम्हाला सांगते आता याचा वापर आपण कुठे करू शकतो. तर बघा आता हा मग आहे, आपण यांनी चहा वगैरे घेतो आणि चहा पिल्यानंतर जेव्हा आपल्या खाली चहाचं जे डाग आहेत ते डाग इथे लागतात असे, बरोबर. आता हा आपण मग असा ठेवून देतो कुठे पण, तर हे डाग लागतात. तर आता हे डाग नको लागायला, हे डाग नको आपल्याला लागायला, म्हणून मी हे सुंदर असं टी मॅट तुम्हाला शिकवलं आहे आजच्या व्हिडिओतनं, बघू शकता. आता आपण जर यावरती हे ठेवलं छानसं असं टी मॅट, मिनटं हात पुसून घेते. आता आपल्याला हे वॉश करायला लागतं, प्रत्येक वेळेला असं सांडलं की वॉश करायला लागतं. मग काय होतं की प्रत्येक वेळेला वॉश करायची गरज नाही. आता जर हे आपण असं मॅट टी मॅट यावरती ठेवलं तर दिसायला पण खूप सुंदर दिसतं आणि कोणी पाहुणे वगैरे पण आले तर तुम्ही जर असं ठेवलं ते टीपॉयवर आणि त्यावरती हे मग ठेवले तर त्यांना पण खूप छान वाटेल असं एवढं छान लुक बघून. तर अशा प्रकारे हे आपण असं टी मॅट ठेवू शकतो. आणि हे असे बाजूला बऱ्याच म्हणजे सहाचा सेट मी याच्यासाठी तयार केला आहे, कारण सहाचा सेट कॉमन आपल्याकडं सहा कप तर असतातच. कप कपाला सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. आता माझ्याकडं मग होता म्हणून मी मग ठेवला. तर अशा प्रकारे आपण याचा वापर करू शकतो. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. अगदी पाच मिनिटात बनणारी वस्तू आहे आणि दिसायला पण खूप छान आहे आणि खणाचं आहे, मेन म्हणजे खणाच्या कपड्यातनं मी शिकवलं आहे, म्हणजे थोडंसं ट्रॅडिशनल लुक पण येतं याला. आणि कोणी पाहुणे आले तर अजूनच छान दिसतं. तर अशा प्रकारे छान तुम्ही असं जर ठेवलं आणि पुढे म्हणजे पाहुणे पाहुणे जर तुमच्या घरी आले आणि ठेवलं किंवा रोजच्यासाठी तुम्ही जरी वापरलं तर ते चहा पितानाचा जो एक आनंद येईल तुम्हाला तो एक वेगळाच असेल. तर अशा प्रकारे मी सहाचा सेट बनवला, तुम्ही बाराचा पण बनवू शकता. हां, जर तुम्हाला याच्यापेक्षा लहान पण बनवायचं असेल तर तुम्ही लहान पण बनवू शकता. तर मी कसं मगच्या मापाचं हे बनवलं आहे, तुम्हाला जर छोट्या कपाच्या मापाचं बनवायचं असेल तर तुम्ही चार किंवा पाच इंच घ्या, जेणेकरून तुम्हाला छोट्या कपाच्या मापाचं ते बनवता येईल. ठीक आहे, तर अशाच मी छान छान वस्तू शिकवत असते. म्हणजे आता हे आजची जी व्हिडिओ होता हा टाकाऊपासून टिकाऊ, आता हे जे आता कापडाचं आपण केलं आहे हे भरपूर वर्ष आपल्याला टिकणार आहे. असंच जे टी मॅट असतात ते बाहेर प्लॅस्टिकचे वगैरे भेटतात, प्लॅस्टिकचे म्हणा किंवा काचेचे म्हणा, तर त्याचा एक वे म्हणजे एका मर्यादित वेळेपर्यंतच आपण वापर करू शकतो, कारण त्याच्या कधी कोटिंग्ज निघतात किंवा ते कधी फुटतात किंवा प्लॅस्टिक असेल तर ते तुटू पण शकतं. पण कापडाचं कसं असतं, कापड हा आपण लाईफ टाईम वापरू शकतो आणि आता याला वापरून झाल्यानंतर आता याच्यावरती चहा जरी सांडला किंवा याला डाग जरी लागले तरी आपण याला ब्रशनी वॉश करू शकतो. एवढं प्रॉपर आपण शिलाई केलेली आहे. म्हणजे बघा पूर्ण लॉक सिस्टीम केलेलं आहे सगळ्याला प्रॉपर, जेणेकरून याला आपण ब्रश सुद्धा लावला तरीही याला काहीही होणार नाही आणि भरपूर वर्ष टिकणारं असं हे टी मॅट मी आजच्या व्हिडिओतनं तुम्हाला शिकवलं आहे. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा छोट्या छोट्या गोष्टींपासून मी छान छान वस्तू शिकवत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.